नमस्कार, Competitive Exams Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. सरळ सेवेची आरोग्य विभागप्रमाणे नवीन DEMER ची जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधे द्रव्य विभागाची सरळ सेवा 2025 तुमच्यासाठी हा व्हिडिओ आलेला आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये काय काय GR मध्ये दिलेलं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कोणकोणती पदे व कोण कोण यासाठी पात्र असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर बघा, वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभाग मंत्रालय व वैद्यकीय शिक्षण संशोधन आयुष यांच्या अधीनस्थ शासकीय वैद्यकीय दंत महाविद्यालय संलग्नित रुग्णालयाचे गट क तांत्रिक आणि अतांत्रिक व संवर्गातील सरळ सेवेच्या कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरता स्पर्धा परीक्षेसाठी अर्हताप्राप्त उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन प्रकारे अर्ज मागवण्यात येत आहे. सरळ सेवा भरती प्रक्रियेशी संबंधित ऑनलाईन अर्ज भरण्याबाबतची जी सुविधा आहे, वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष यांच्या www.med.education.in या अधिकृत संकेतस्थळावर गुरुवारी 19/7/2025 पासून स्पर्धा परीक्षा 2025 यांच्या उपलब्ध करून देण्यात येत आहे. उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्ण वाचून घ्यावी. ही जाहिरात मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली देतच आहे. तर बघा, ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठीचे जे वेळापत्रक आहे, म्हणजे कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज हा सादर करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक बघा, दिनांक आहे 19/7/2025 रोजी गुरुवारी सायंकाळी 5 वाजतापासून. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी करण्याची जी अंतिम तारीख आहे ती बघा, 19 जून 2025 दिनांक 9 जुलै 2025 पर्यंत ही तारीख असणार आहे आणि वेळ जे आहे ते सायंकाळी 11:30 वाजेपर्यंत असणार आहे. यासाठी कोणकोणती पदे असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. बघा, कोणती पदे याच्यासाठी दिलेली आहे, गट क तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील पदे, पदांची नावे इथे दिलेली आहे, कोणकोणती पदे हे भरल्या जाणार आहे तेही दिलेले आहे, किती भरल्या जाणार आहे तेही दिलेले आहे आणि सोबतच सॅलरी सुद्धा याच्यामध्ये दिलेली आहे. तर बघा, पहिलं जे असणार आहे ग्रंथपाल, याच्यासाठी 5 पदे आहे. सॅलरी जी आहे ती 38,600 पर्यंत असणार आहे आणि महागाई भत्ता सुद्धा इथे दिलेला आहे. दुसरा आहे आहार तज्ञ, याची 18 पदे आहेत. समाजसेवा अधीक्षक याची 135 पदे आहे. तज्ञ याची 17 पदे आहेत. प्रयोगशाळा तज्ञ याचे 181 पदे आहे. ECG तंत्रज्ञ याची 84 पदे आहे. क्ष किरण तंत्रज्ञ याची 94 पदे आहे. सहाय्यक ग्रंथपाल याची 17 पदे आहे आणि औषधी निर्माता याची खूप जास्त पदे आहे, 207 पदे याची दिलेली आहे. दंततंत्रज्ञ याची 9 पदे आहेत. प्रयोगशाळा सहाय्यक याची 170 पदे आहेत. क्ष किरण सहाय्यक याची 35 पदे आहेत. ग्रंथालय सहाय्यक याची 13 पदे आहे. प्रलेखाकर ग्रंथसूचीकार याची 36 पदे आहे. वाहन चालक याची 36 पदे आहे. एकूण 1000 58 पदे जी आहे ती तुमच्यासाठी दिलेली आहे. तर खाली बघा, अतांत्रिक संवर्ग, अतांत्रिक वर्गासाठी कोणकोणती पदे दिलेली आहे. उच्च श्रेणी लघुलेखक याच्यासाठी 12 पदे आहेत, निम्न श्रेणी लघुलेखक याच्यासाठी 36 पदे आहेत आणि एकूण बी 49 पदे, एकूण अ आणि ब जर मिळून बघितले तर 1107 ही पदे आहे. याच्यासाठी शैक्षणिक अर्हता म्हणजे यासाठी कोणकोणत्या पदांसाठी शैक्षणिक कोणकोणती अर्हता लागणार आहे ते बघूया. पदांचे नावे बघा, प्रयोगशाळा सहाय्यक लॅबोरेटरी असिस्टंट याच्यासाठी तुम्हाला Bachelor of Paramedical Technology in लायब्ररीची degree असली तरी चालेल तुमच्याकडे, किंवा Bachelor of Science with Physics and Chemistry and Biology or any diploma तुमच्या जो सर्टिफिकेट लायब्ररीचं असणंही आवश्यक आहे, तरी तुम्ही या परीक्षेसाठी अप्लाय करू शकता. प्रयोगशाळा तंत्रज्ञासाठी बघा, Bachelor of Paramedical Technology and Library, BSc in Paramedical Technology and Laboratory, Bachelor of Science याच्यामध्ये BSc मध्ये तुम्ही फिजिक्स, केमिस्ट्री, बायो किंवा डिप्लोमा किंवा एखादं सर्टिफिकेट असले तरी तुम्ही या परीक्षेसाठी अप्लाय करू शकता. ग्रंथपालसाठी बघा, Post Graduation Degree in Arts म्हणजे तुमच्याजवळ एखादी PGची डिग्री असणं आवश्यक आहे. आर्ट, सायन्स, कॉमर्स या तिन्हीपैकी कोणत्या पण याच्यामध्ये असणे आवश्यक आहे. Preferable MSc with biology or zoology म्हणजे तुमची MSc biology किंवा झुलॉजीमध्ये असली तरीही चालेल. अँड ॲडिशन पोस्ट ग्रंथालय सहाय्यक have pass SSC examination म्हणजे ग्रंथालय सहाय्यासाठी तुमची जी SSC exam आहे ती तुम्ही पास करण्या आवश्यक आहे. Secondary and Higher Secondary Examination Board Pune equivalent examination recognise by government हे असे अशा प्रकारे दिलेले आहे. बघा, सहाय्यक ग्रंथपाल याच्यामध्ये बघा तुम्हाला एक डिग्री हवी आहे, आर्ट, सायन्स, कॉमर्स याच्या प्रकारे इथे दिलेले आहे. ECG तंत्रज्ञासाठी तुम्हाला BSc in Paramedical Technology किंवा BSc in Science, Physics, Chemistry, Biology or diploma किंवा एखाद्या लायब्ररीचं किंवा कार्डिओलॉजीचं सर्टिफिकेट तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. आहार तज्ञासाठी बघा, BSc Home Science degree recognise university म्हणजे तुमची BSc ही झालेली असली पाहिजे होम सायन्समध्ये. आता बघा, औषध निर्माता have pass HSC any other equivalent examination म्हणजे तुमच्यासाठी 10वी किंवा 12वी किंवा एखादा डिप्लोमा किंवा डिग्री याच्यासाठी तुम्हाला आवश्यक आहे. बघा, ते खाकर याच्यासाठी काय काय आवश्यक आहे बघा, have pass SSC exam Maharashtra secondary म्हणजे तुम्ही 10वी 12वी पास असणे आवश्यक आहे. समाजसेवा अधीक्षकचे बघा, full time post graduation degree in social work तुमची जी MSW मध्ये म्हणजे सोशल वर्कमध्ये एखादी डिग्री असणे आवश्यक आहे. क्ष किरण तंत्रज्ञ बघा, possessor degree in Bachelor of Paramedical Technology in Radiology असणे आवश्यक आहे.
एक्स रे असिस्टंट म्हणजे क्ष किरण सहाय्यक, degree in bachelor in paramedical technology radiography, BSc in paramedical technology म्हणजे कोणतीही मेडिकलची डिग्री तुम्हाला याच्यासाठी आवश्यक आहे किंवा BSc with physics, chemistry, biology diploma सुद्धा तुम्ही याच्यामध्ये बघू शकता. ऑरमध्ये ऑप्शन सुद्धा दिलेले आहे. भौतिकोपचार याच्यासाठी have pass higher secondary school certificate म्हणजे तुमची 10वी 12वी पास असणे आवश्यक आहे. आता बघा, दंततज्ञ याच्यासाठी have pass higher secondary certificate म्हणजे तुमची HSC exam ही तुम्ही पास असणे आवश्यक आहे. वाहन चालकसाठी बघा, should not more than 38 year of age म्हणजे तुम्ही तुमचं जे एज आहे ते याच्यामध्ये दिलेलं आहे आणि तुमच्याजवळ एक ड्रायव्हिंग लायसन्स असणे सुद्धा याच्यासाठी आवश्यक आहे. बघा, उच्च श्रेणी लघु लेखक याच्यासाठी तुम्हाला SSC equivalent examination म्हणजे 10वी पास असणे आवश्यक आहे. शॉर्ट हँड स्पीड 120 VPM required याच्यामध्ये सर्व दिलेलं आहे. टायपिंग तुमची याच्यामध्ये आवश्यक आहे इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये. बघा, निम्न श्रेणी लघुलेखक याच्यासाठी SSC equivalent examination तुमची 10वी पास असणे आवश्यक आहे. शॉर्ट स्पीड 100 VPM required, typing required in Marathi and English अशा प्रकारची हे दिलेली आहे. याच्यासाठी वयोमर्यादा मर्यादा काय काय आहे ते बघा. खुल्या प्रवर्गासाठी 18 वयापेक्षा कमी, 38 वयापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीय उमेदवारासाठी बघा, 18 वर्षापेक्षा कमी आणि 43 वर्षापेक्षा जास्त नसावे. पदवीधारक अंशकालिक उमेदवारासाठी बघा, कमाल वयोमर्यादा वय 55 इतकी राहील. स्वातंत्र्य सैनिकाचे पाल्य maharatra शासन समाज सामान्य प्रशासन विभाग शासन नियम क्रमांक याच्या प्रकारे दिलेला आहे. याच्यामध्ये प्रवर्ग सुद्धा दिलेला आहे. खेळाडू उमेदवारांसाठी किती मर्यादा असणार आहे, दिव्यांगासाठी किती असणार आहे, हे अशा प्रकारे तुम्ही हे सर्व वाचून घ्यायचे. मध्ये परीक्षेचे स्वरूप व त्याची संरचना दिलेली आहे, हे तुम्ही वाचून घ्यायचे आहे. मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. परीक्षेचे शुल्क बघा, खुला प्रवर्ग हे 1000 रुपये फी असणार आहे व मागासवर्गीय याच्यासाठी 900 म्हणजे 10% सूट ही असणार आहे.